नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक वर्षाच्या मुलीसाठी skirt top कसा शिवायचा तेच सांगणार आहे स्टेप बाय स्टेप, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर पहिल्यांदा तर मी चार फोल्ड अस्तर इथं ठेवलेला आहे, जसं आपण ब्लाऊजसाठी ठेवतो तसाच. आणि त्याच्यानंतर मी तर रुंदी टाकली सात इंच आणि उंची टाकलेली आहे साडेआठ इंच किंवा आठ इंच घेतली तरी चालेल आणि मापसुद्धा साडेसहा इंच घेतलं तरी चालेल. ही थोडंसं दीड वर्षाची मुलगी होती त्याच्यामुळे मी थोडंसं वाढवून घेतलं होतं. तर त्यानंतर मी खालच्या साईडनं कमरेचं माप टाकले साडेसहा इंचावरती. त्याच्यानंतर गळा रुंदी टाकले पावणे दोन इंच, म्हणजे दोनला दोन रेषा कमी. त्यानंतर शोल्डर टाकलाय चार इंच, खाली मुंडा टाकलाय तिथून खाली चार इंच आणि मुंड्याचा असा बॉक्स तयार करून घेतला. त्यानंतर एक इंचावरती मुंड्याला मी अशा प्रकारे बघा गोलाकार देऊन घेतलाय सावकाश, जसं मी इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते तसं. त्यानंतर गळ्याची उंची घेतलेली आहे तीन इंच आणि मागच्या आणि पुढच्या दोन्हीसाठी मी तीन इंच ठेवणार आहे. त्यानंतर एक इंचावरती मार्किंग केलं आणि गोलाकारमध्ये बघा असा शेप देऊन घेतला गळ्याचा. तुम्हाला वेगळा शेप पाहिजे असेल तर तुम्ही तसंही घेतला तरी चालेल. आता डायरेक्ट आपण जसं मार्किंग केलं आहे ना तसंच कटिंग करूया आणि आपला बॅकचा आणि फ्रंटचा दोन्ही पार्ट आपले जे आहेत ना ते सोबत कटिंग होतील. ह्याच्यामध्ये वेगळं काही करायचं गरज नाही, मागचा आणि पुढचा दोन्ही भाग सोबत आणि सेमच कटिंग करून घ्यायचे. आता सेम मी मेन फॅब्रिक इथं घेतले बघा, ते सुद्धा मी इथं दोन फॅब्रिक घेतलेत, म्हणजे असं चार फोल्ड केले त्यालासुद्धा, जसं अस्तरला आपण चार फोल्ड केलं होतं तसं. आणि आता बाजूने थोडंसं मार्जिन सोडत फक्त आपल्याला इथं गळ्याचं कटिंग नाही करायचं, गळा आपण नंतर स्टिच करताना कट करणार आहोत. त्यानंतर मी इथं बघा मेन कपड्याचे दोन पीस आणि अस्तरचे दोन पीस असे चार पीस इथं मी घेतलेले आहेत, तुम्हाला दाखवते. आणि ह्याचे उंची आणि रुंदी दाखवते किती आहे. तर उंची साधारणतः तयार आपल्याला दहा इंच पाहिजे आणि रुंदी इथं म्हणजे लांबीसाठी मी इथं घेतलेला आहे पंचवीस इंच. जशी आता मुलगी छोटी मोठी असेल तुम्ही कमी जास्त प्लेट जशा पडतील तसं करू शकता, पण मला इथं पंचवीस इंच लागणार होतं म्हणून मी पंचवीस रुंदी घेतली. त्यानंतर बाहीचं कटिंग करूया, त्यासाठी इथं चार फोल्ड कपडा केला आणि रुंदी मी इथं टाकली साडेपाच इंच आणि उंची तुम्ही तुमच्या ह्याने घेऊ शकता, जेवढी लांब बाही पाहिजे तेवढी. तरी मी इथं साडेतीन इंच तयार उंची करणार होते, त्याच्यामुळे चार इंच घेतलं तरी चालतंय. आता या रुंदी आणि उंचीचा इथं मी बॉक्स तयार केला. दंडघेर घेते साडेचार इंच. त्याचसोबत आता बघा इकडच्या साईडनं आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आहे, तिथून पुढे एक इंचावरती करायचं आणि अशा प्रकारे बाहीचा शेप द्यायचा. शेप एकच दिला तरी चालेल, असं आपल्याला जसं मोठ्या बायकांच्या ब्लाऊजमध्ये मागचा मुंडा पुढचा मुंडा करावा लागतो तसं एवढं नाही केलं तरी चालेल. त्याच्यामुळे इथं मी नॉर्मल शेप दिला, जास्त काही शेप दिला नाही आहे. तुम्ही एकच राऊंडमध्ये घेतलात ना, म्हणजे एकच शेप घेतलात तरीसुद्धा चालेल, बॅकचा फ्रंटचा असं काही करायची गरज नाही. तर मी इथं बाहीचंसुद्धा जे कटिंग होतं ना ते सुद्धा करून घेतलं आहे. सेम मी इथं मेन फॅब्रिकसुद्धा कट केलं आहे, ते स्टिचिंग करताना पुढे दाखवेलच तुम्हाला. तर आता आपण शिलाई करायला घेऊया. त्याआधी पहिल्यांदा आपण बाहेर रेडी करून घेणार आहोत. तर बाहीसाठी बी बघा असं लांबीमध्ये कपडा एक कट करून घेतला होता.
आणि याला ना मी फुगा बाही देणार आहे, त्याच्यासाठी आता मी इथं पप तयार करून घेते. तर मधोमध अशा चार ते पाच प्लेट बसतील ना असे इथं प्लेट टाकायचे आहेत. बघा चार ते पाच, जास्त मोठा फुगा नाही आहे बाहीला, एकदम नॉर्मल साधी बाही आहे, त्याच्यामुळे इथं मी अगदी चार ते पाच इथं मधोमध प्लेट टाकलेले आहेत. आणि ह्या प्लेट आता आपण खालच्या साईडनं सुद्धा जुळवून घेणार आहोत, अशा बरोबर जुळवून घ्यायच्या, म्हणजे आपला फुगा आहे ना तो प्रॉपर आणि व्यवस्थित रेडी होईल. बघू शकता तुम्हाला जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना तसं थोडंसं सावकाश करा, कारण की हा जो पॅटर्न सांगितला होता तो थोडासा असा वेगळीच बाही होती, तशीच मला इथं रेडी करायची होती. त्यानंतर मी दुसरीसुद्धा सेम त्याच पद्धतीने बघा इथं प्लेट टाकते. चार पाच प्लेट एकाच जागी आपल्याला टाकायच्या आहेत, म्हणजे आपला जो फुगा आहे ना तो सगळीकडे बरोबर तसा दिसेल. मधोमध अशा प्लेट दिसतील आणि बाकीकडे फुगा दिसेल. आपण ज्यावेळेस स्लीव्ज रेडी करेल ना त्यावेळेस तुम्हाला ते दिसेलच पुढे व्हिडिओमध्ये. तर हे बघा असं मी इथं सुद्धा ह्या पकडल्या व्यवस्थित. त्यानंतर आता आपण कटिंग केलेली बाही घेऊया आणि हा मेन फॅ फॅब्रिक आहे ना सरळच आहे, त्याच्यावरती मी मधोमध अशी बाही पकडली आणि ठेवलेली आहे, जे कटिंग करून घेतली होती ना ते. आणि बघा कडेने शिलाई दिली, सेम ह्याच पद्धतीने मी दुसऱ्या बाहीला सुद्धा शिलाई देते, म्हणजे दोन्ही बाहींचं आपलं सोबतच शिलाई होईल. वेगवेगळं जास्तीचा वेळ जो जातो ना तो जास्तीचा वेळ जाणार नाही, सोबतच आपलं सगळी कामं होऊन जातील, म्हणजे दोन्ही साईडच्या स्लीव्हचं आपल्या सोबतच होऊन जाईल. आता जास्ती असेल एक्स्ट्रा कापड तर कट करायचं, आतल्या साईडने फोल्ड करायचं आणि एक दाब शिलाई देऊन घेऊया. ही दाब शिलाई कशी दिली तरी चालेल, कारण इथे आपल्याला परत लेस लावायची आहे, पट्टी करणार आहोत आपण, त्यासाठी सेम दुसऱ्या पद्धत दुसऱ्या बाहीला सुद्धा मी तसंच आतमध्ये फोल्ड केलं अस्तरचं बाही आणि इथं दाब शिलाई देऊन घेतले बघा. आता काय करायचं, इथून पूर्ण जी बाही आहे ना ती जॉईंट करून घ्यायची आहे मेन फॅब्रिकसोबत. हे बघा जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम तसंच इथं जॉईंट करून घ्यायचे आहे आणि जे जास्तीचं कापड असतं ना ते सगळं इथं मग आपण कटिंग करून टाकणार आहोत. तर आता इथं दोन्ही बाह्या सेम याच पद्धतीने रेडी करून घेतल्या. आता मी इथं एक काठाचा थोडासा कपडा होता तो घेतला आहे, साधारणतः एक ते सव्वा एक इंच रुंदी असेल हिची. आणि हिला काय करायचं, उलट्या बाहीवरती ठेवायचं, बाही उलटी ठेवायची आणि त्याच्यावरती आपली जी पट्टी आहे ना ती सु सरळ ठेवायची, म्हणजे सरळ बाजू खालच्या साईडने गेली पाहिजे आणि उलटी बाजू शिलाईच्या साईडने आली पाहिजे. अशा या लेस आहेत ना म्हणजे काठ ते ठेवायचे आहेत आपल्याला प्रॉपर. आता मी दोन्हीला इथं बघा सेम अशीच शिलाई देऊन घेते, जेणेकरून दोन्ही बाह्या आपल्यासोबतच रेडी होतील. आता काय करायचं, असं थोडंसं व्यवस्थित बघा प्रेस करून इथे एक दोन प्लेट मला वाटत होतं की बरोबर नाही बसलेल्या, त्याच्यासाठी मी इथं थोडंसं ॲडजस्ट करून ते बसवत होते, अगदी बरोबर प्रॉपर आपलं दिसावं त्यासाठी. सो तुम्हालाही असंच करायचं आहे. जर थोडंसं असं वाटत असेल की फुगा जो आहे तो बरोबर दिसत नाही तर त्यानंतर आता बाही सरळ करायची. पहिल्यांदा एक फोल्ड करायचा पट्टीचा, नंतर दुसरा फोल्ड करायचा आणि अशा प्रकारे आपण इथं बाहीला पट्टी लावणार आहोत. म्हणजे आपलं जे बाहीचा लुक आहे ना तो थोडासा अजून छान दिसेल त्यासाठी. आता सेम याच पद्धतीने मी दुसऱ्या बाहीला सुद्धा पट्टी जॉईंट करून घेते बघा. आता इथं आपल्या दोन्ही बाह्या रेडी झाल्या आहेत. आता आपण शिलाईला सुरुवात करूया. पहिल्यांदा इथं मागचा किंवा पुढचा दोन्हीतला कोणताही भाग घ्यायचा, मेन फॅब्रिक सरळ ठेवायचं, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे बघा अशा प्रकारे. अस्तर प्रॉपर व्यवस्थित ठेवून द्यायचा. उलट सुलट कुणीकडून आहे चेक करायचं, नाही तर उलट बाजूवरती सुद्धा कधी कधी शिलाई होते. आता पाऊण इंच शिलाई मार्जिन सोडत पूर्ण आपल्याला गळ्याला इथं शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे पूर्ण शिलाई करून घ्यायची आणि आतला जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करायचा. छोटे छोटे इथं नॉच देऊया आपण, म्हणजे कट्स देऊया, जेणेकरून पलटी करून आपण त्यावेळेस ते फिनिशिंग चांगलं दिसेल आणि रिंकल वगैरे येणार नाही, नाहीतर मग लगेच रिंकल पडतात त्यासाठी. तर आता मी खालनंसुद्धा बघा इथं पॅक करून घेते, एक अर्धा इंचावरती शिलाई देते, कारण की आपला हा टॉप आहे स्कर्टवरचा आणि ती फिनिशिंग सहित रेडी व्हावा त्यासाठी मी इथं अशा प्रकारे केले. आणि हे बघा आता हे पलटी केलं आणि कडेकडेने एक दाब शिलाई देऊन घेते. तुम्ही डायरेक्ट इस्त्री करून घेतलं ना तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही, पण मी इथं दाब शिलाई देऊन घेणार आहे अशा प्रकारे. कपडा थोडासा कडक किंवा वेगळा असेल ना तर तुम्ही इस्त्री करून घेतलं ना तर हे गळ्याचं फिनिशिंग अजून छान दिसेल. त्यानंतर सेम त्याच पद्धतीने मी खालीसुद्धा दाब शिलाई देऊन घेते, जिथून आपण आधी शिलाई दी केली होती तिथून. आता हे कपडे एकामेकाला जॉईंट करून घेऊया, म्हणजेच की मेन फॅब्रिक अस्तरला आपण इथं व्यवस्थित अटॅच करून घेऊया, म्हणजे मग आपला जो कपडा आहे ना तो हलणार नाही. दोन्ही पार्ट म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही व्यवस्थित अटॅच राहतील एकामेकाला.
त्यानंतर जे जास्तीचं आहे ना ते सगळं कट करायचं आहे, कारण आता आपला हा टॉप जवळजवळ फ्रंट पार्ट इथं रेडी झालेला आहे. त्यासाठी मग ते फिनिशिंग आपलं चांगलं दिसावं ह्यासाठी. आता सेम आता ह्याच पद्धतीने आपण दुसरा पार्टसुद्धा म्हणजे मागचा भागसुद्धा आपण इथं रेडी करून घेऊया. फक्त मागच्या भागाला मी इथं थोडीशी डिझाईन देणार आहे, ते तुम्हाला दाखवते कशी. तर मी इथं अगदी थोडासा असा जो आकार असतो ना लंबाकृती, सेम तसाच थोडासा आकार इथं देऊन घेणार आहे. जास्त मोठा नाही द्यायचा, कारण मुलगी लहान आहे तर छोटा आकार जरा जास्त छान दिसेल. हे बघा, जसं मी दिला आकार तसं मी कटिंग करून घेतलं. आता हे सुद्धा मेन फॅब्रिक सरळ ठेवायचं, त्याच्यावरती अस्तर ठेवायचा आणि पूर्ण असा जसा आपण शेप तयार केला आहे ना त्या पूर्ण शेपला आपल्याला पाव इंचावरती व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि जे कोने आहेत का नाही, आता आपला हा जो शेप आहे तिथं कोना आलेला आहे मध्ये, तर ते कोने प्रॉपर येतील ह्याकडे थोडीशी काळजी घ्यायची, म्हणजे ते कोने आहेत ना ते बरोबर दिसतील. जिथे आपण बटन देणार आहोत डिझायनरवाला छोटंसं बटन आपण तिथे लावणार आहोत सगळ्यात शेवटी. तर हे बघा, अशा प्रकारे आता मी आतला जो कपडा आहे ना तो सुद्धा सगळा कट करून घेते आणि ते सुद्धा छोटे छोटे कट्स देते, म्हणजे पलटी करणं आपल्याला थोडंसं जास्त सोपं जाईल. हे बघा, अशा प्रकारे मी इथं कट देऊन घेते. कट देऊन झाल्यानंतर सुद्धा खालच्या साईडनं आपण अर्धा इंच किंवा पाऊण इंच शिलाई मार्जिन सोडूया आणि पूर्ण इथं व्यवस्थित शिलाई करून घेऊया आणि पलटी करूया मधून हात टाकून. जे कोने आहेत ना ते कोने थोडंसं व्यवस्थित बाहेर काढायचे. तुमच्याकडे जे काही काढायला वस्तू असेल, स्क्रू ड्रायव्हर घ्या किंवा पेन घ्या, कशाच्याही मदतीने व्यवस्थित जे कोने आहेत ना ते प्रॉपर बाहेर काढायचे. त्यानंतर थोडंसं इस्त्री करायचं, इस्त्रीने फिरवून घ्यायचं, म्हणजे शिलाई आपली व्यवस्थित लागली जाते. तर इथे बघा मी दोन्ही कोने अगदी प्रॉपर असे काढून घेते आणि हे पलटी केल्यानंतर एकही रिंकल याच्यामध्ये येत नाही आहे, कारण की आपण छोटे छोटे नॉच दिले होते त्यासाठी आपले इथं अजिबात रिंकल येत नाही आहेत. हे बघा अशा प्रकारे आता मी इथं हातानेच थोडंसं प्रेस करून घेते, जेणेकरून व्यवस्थित शिलाई लागावी ह्यासाठी. आणि आता पूर्ण ह्या पार्टला आपला जो काही शेप रेडी झाला आहे त्या पूर्ण शेपला आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा मी इथं दाब शिलाई देऊन घेते. दाब शिलाई देऊन झाल्यानंतर हे हाताने थोडंसं व्यवस्थित प्रेस करायचं आणि मग पूर्ण पार्ट आपण हा सुद्धा सेम पुढच्या पार्टसारखाच जॉईंट करून घेणार आहोत, जेणेकरून कपडा हलणार नाही आणि व्यवस्थित दबला जाईल, एकमेकांसोबत अटॅच होईल. त्यासाठी आता मी हा पार्टसुद्धा व्यवस्थित बघा इथं जॉईंट करून घेते.
आता इथे पण जो जास्तीचा कपडा होता तो मी कट करून टाकते, म्हणजे आपला फिनिशिंग सहित रेडी होईल हा टॉप. त्यानंतर आता मी इथं दोन्ही शोल्डर एकमेकांवरती ठेवून एक पार्ट सरळ त्यावरती दुसरा पार्ट उलटा उलटा ठेवून दोन्ही शोल्डर जॉईंट करून घेतलेत. त्यानंतर आता बाही लावूया. बाही लावताना व्यवस्थित चेक करायची, मधोमध अशी पकडायची आणि मध्यातून लावायला चालू करायची, म्हणजे दोन्ही बाजूला आपली तेवढीच सेम सेम बाही लागली जाते, कमी वगैरे पडत नाही. तुम्हाला जर कमी पडत असेल तर तुम्हाला ही पद्धत वापरायची आहे. कमी पडत नसेल, बरोबर बाही असेल तर एका सेंटरपासून जा जोडायला चालू केलं ना तरी चालतंय, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं, पण शक्यतो मधूनच चालू करायचं, जेणेकरून आपलं काहीच चुकणार नाही, बिघडणार नाही. ह्यासाठी एक ही टीप लक्षात ठेवायची. त्यानंतर आता सेम दुसरी बाहीसुद्धा मी अशाच प्रकारे अटॅच करून घेते आणि त्याच्यानंतर मग बाहीच्या इथे सुद्धा ओव्हरलॉक करून आणते मी, जेणेकरून ते आपलं व्यवस्थित फिनिशिंगसहित फ्रॉक रेडी व्हावी त्यासाठी. तर आता काय करायचं, आता मी इथं एक लेस घेतली, साडीचीच लेस आहे, तिला एका साईडनं फोल्ड आता मी डबल फोल्ड करणार आहे. जर दोन्ही साईडला ना काट असेल म्हणजे धागे व दोरे निघत नसतील तर काहीच गरज नाही आहे डबल फोल्ड वगैरे करायची. आता माझी ते एका साईडनं कट झाली होती आणि तिकडनं मग धागे दोरे दिसतील, त्यासाठी मी इथं पहिल्यांदा डबल फोल्ड करून घेतली. पण शक्यतो नका करू, कारण मी केली होती तर मला थोडंसं जाड पार्ट वाटत होता तिथला जो म पुढचा पार्ट आहे ना तो, तर मी सांगेल केली तर सिंगलच फोल्ड करून शिलाई द्या, डबल करू नका. डबलने थोडंसं जाड होते, कारण लेससुद्धा थोडीशी जी काट आहे ना ते थोडेसे जाड होते. तर हे बघा अशा प्रकारे. आणि आता ह्याला काय करायचं आहे, ज्या साईडनं आपण आता शिलाई दिली होती ना ती साईड आपल्याला वरती ठेवायची, सरळ भाग खालच्याच बाजूला गेला पाहिजे अशी. आणि कोण्यापासून आपल्याला याला बॉक्स प्लेट किंवा साध्या प्लेट, तुम्हाला जशा प्लेट पाहिजेत तशा द्यायच्या आहेत. तर हे बघा अशा प्रकारे मी एक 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 सगळ्या इथं प्लेट टाकून घेते, जेणेकरून मग ते व्यवस्थित आणि छान आपला इथं पार्ट रेडी होईल.
त्यानंतर आता जिथून आपण आता पलटी करणार आहोत ना तिथून थोडीशी शिलाई दिसल, शिलाईसारखं वाटेल आणि जास्त छान लुक यावा त्यासाठी मी इथं समोसा लेस असते ना ती समोसा लेस इथं वापरले. तुम्ही जर लेस नसाल वापरणार वापरणार तर तुम्हाला इथं दाब शिलाई द्यायची आहे, जेणेकरून दाब शिलाई दिल्यामुळे ज्या प्लेट आपण टाकल्यात ना त्या दबून बसतील. आणि नसेल वापरायची तर वापरायची असेल तर चांगलंच आहे. तर मी सुद्धा इथं पहिल्यांदा बघा दाब शिलाई देऊन घेतली आणि त्याच्यानंतर मग आता मी इथं समोसा लेस जी आहे ना ती व्यवस्थित अटॅच करून घेते. तर आता बघा इथे मी अजून एक साडीचा काट कट करून घेतला. चार बाय चार इंच रुंदी असेल याची, चार बाय चारचा इथं कपडा कट करून घेतला आहे. त्याला उलटं खालच्या बाजूला ठेवायची साईड गेली पाहिजे आणि अस्तर खाली ठेवायचा. तिन्ही साईडनी शिलाई द्यायची, एका साईडनी शिलाई ओपन ठेवायची जेणेकरून पलटी करायचं सोपं जाईल. आणि हे बघा असं कोने काढून घ्यायचे, जिथून ओपन आहे ते सुद्धा आतमध्ये दाबून व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची. आणि ह्यासुद्धा पार्टला मी पूर्ण समोसा लेस अटॅच करून घेणार आहे, जेणेकरून तो पॅच ना दिसायला छान दिसेल मधोमध. ह्यासाठी हे बघा चारी साईडनी मी इथं व्यवस्थित समोसा लेस जे आहे ना ते अटॅच करून घेते. तर सावकाश कोण्यावरती थोडीशी लेस व्यवस्थित पकडायची, म्हणजे आपला जो चौकोन आहे ना ते व्यवस्थित शेप दिसतो त्याचा, नाहीतर मग ते पुन्हा गोलाकार असं दिसतं चौकोनामध्ये जे कोणे आहेत ना त्याच्यामध्ये. आता हे फ्रंट पार्टवरती असं मधोमध ठेवूया आणि अटॅच करून घेऊया याला. इझिली फक्त दोन एकच शिलाई देऊन अटॅच करा, जास्ती शिलाई देऊ नका, नाहीतर शिलाई त्या दिसतात तशा मग जास्तीच्या आणि बरोबर दिसत नाही. त्यानंतर आता आपण हा ब्लाऊज आहे ना तो फिटिंग करूया. सरळ भागाकडून पहिल्यांदा शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे उलट्या भागाकडून आपलं व्यवस्थित फिनिशिंग दिसेल आणि ओव्हरलॉक वगैरे करत बसायची गरज नाही आहे. त्यासाठी हे बघा दोन्ही साईडने मी इथं फिटिंग करून घेतला.
त्यानंतर उलटा करायचा आणि परत कडेने एक शिलाई द्यायची, म्हणजे कपडा आहे ना फुगत नाही, दबून बसतो, नाही तर मग आतमध्ये खूप टोचतं किंवा त्रासही होतो, दुखतं थोडंसं. त्यासाठी हे बघा अशी कडेने शिलाई दिली. त्यानंतर जसे फिटिंगचे पॉईंट असतील फिटिंगच्या पॉईंटवरती एकदम फिटिंग करायचे, दोन तीन टिपा टाकायच्या ब्लाऊजला देतो तशा, म्हणजे जरी फिटिंग झाला तरी थोडंसं उसवता येईल, त्यासाठी एक दोन टिपा अजून द्यायच्या जेणेकरून ते व्यवस्थित आपलं फिटिंग राहील. त्यासाठी हे बघा दोन तीन टिपा मी मारून घेतल्या. सेम त्याच पद्धतीने आता इकडच्या साईडला सुद्धा मी ब्लाऊज व्यवस्थित फिटिंग करून घेते. आता आपला ब्लाऊज रेडी झाला आहे. आता आपण स्कर्ट रेडी करायला घेऊया. त्यासाठी पहिल्यांदा जे अस्तर आहेत ना दोन पार्ट, ते आपण एकमेकाला जॉईंट करूया, म्हणजे आपलं एकच होईल तयार. दोनमध्ये कट झालं होतं ते तुम्ही डायरेक्ट एकच कट केलं तरी चालेल, कारण की हा जो कपडा आहे ना साडीचा तो जॉईंट आहे. ह्याची रुंदी पंचवीस म्हणजे एकूण पूर्ण रुंदी पन्नास आहे. पंचवीसचे दोन पार्ट मी इथं कट केलेत, मधून जॉईंट होता त्याच्यामुळे मी त्याला काही कट केला नाही आहे. पन्नास रुंदी असेल याची पूर्ण आणि उंची आहे दहा किंवा अकरा, तुम्ही तुमच्या ह्याने घेऊ शकता, बेबीची उंची किती असेल त्यानुसार. पहिल्यांदा तर मी हे अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ना एकामेकाला जॉईंट करते आणि उलट्यावरती करते. हा सरळ भागू भाग खाली आहे मेन फॅब्रिकचा, त्याच्यामुळे हे बघा असं पूर्ण मी इथं जॉईंट केलं, म्हणजे आपल्या प्लेट आहेत ना त्या व्यवस्थित बसतील आणि जास्त कमी वगैरे होणार नाही, नाहीतर मग ते जास्त कमी होतं. आता आपण जिथून शिलाई केली तिथूनच सुरुवातीचं एक दोन इंच सोडूया आणि तिथून पुढे मग अशा बॉक्स प्लेट टाकायला सुरुवात करूया. हे बघा व्हिडिओमध्ये जशा दाखवते ना तशाच बॉक्स प्लेट मी याच्यामध्ये टाकणार आहे, ज्या की बेबीच्या ड्रेसमध्ये खूप छान दिसतात. हे बघा आता पूर्ण घेरमध्ये ह्या ज्या प्लेट आहेत ना मी टाकून घेते. तुमची जर मुलगी दीड वर्षाच्या खालची असेल किंवा दोन वर्षाच्या खालची तर तिला तुम्ही हीच मापं वापरा, याच्यापेक्षा दुसरी मापं घेऊ नका, नाहीतर मग एकतरी ते स्कर्ट मोठा होईल नाहीतर मग टॉप तरी मोठा होईल. मी जी सांगितले तीच मापं तुम्हाला वापरायची आहेत. दीड वर्षाच्या खालच्या मुलीसाठीची ही सगळी मापं आहेत. दोन वर्षाच्या किंवा अडीच वर्षाच्या मुलीसाठी अगदी थोडासा चेंज होतो, जास्त नाही, ते सुद्धा व्हिडिओ लवकरात लवकर टाकेन. त्यानंतर मी तर पाच इंच रुंदीची एक पट्टी कट करून घेतली होती. हे बघा अशा प्रकारे तिला डायरेक्ट मी आता एका साईडने डबल फोल्ड केलेलं आहे. हे बघा असं, आणि आता उलट्यावरतीच आपण जॉईंट करून घेऊया. उलटाच आहे स्कर्ट इथं आणि मी पूर्ण जी पट्टी आहे ना आपली ती व्यवस्थित इथे बघा जॉईंट करून घेते. तुम्हाला इलॅस्टिक वापरायचं असेल इलॅस्टिकही लावू शकता, पण शक्यतो नाडी लावलेलीच, नॉड लावलेली चांगली आहे, कारण कसं असतं कमरेमध्ये खूप त्रास होतो त्यासाठी. आता इकडनं जास्तीचं जे कट झालं होतं ते कट केलं आणि ते सुद्धा इकडच्या साईडला आपण असं डबल फोल्ड करून प्रॉपर शिलाई देऊन घेऊया. हे बघा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना तसंच इथं मी डबल फोल्ड करून शिलाई देऊन घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, स्कर्ट सरळ करायचा, पहिल्यांदा एक फोल्ड करायचं, नंतर दुसरं फोल्ड करायचं आणि अशा प्रकारे आपल्याला ही जी बेल्ट आहे ना तो बेल्ट व्यवस्थित अटॅच करून घ्यायचा आहे आणि दिसायलाही परफेक्ट दिसतोय. ते तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये कपडा वापरला तरी चालेल, पण मला हे छान वाटत होतं कारण वरच्या पार्टला पण लेस अटॅच केली होती टॉपला, त्याच्यामुळे मग ते खूप असं जुळल्यासारखं होईल म्हणून मग मी तर वरच्या साईडनं ब्लॅकच कपडा इथं वापरलेला आहे. आणि याच्यावरती शक्यतो लेस वगैरे दिली तर अजूनच छान दिसेल. मी सुद्धा नंतर मला असं वाटलं की लेस द्यावी म्हणून मग मी नंतर याच्यावरती लेस अटॅच केली होती. हे बघा, आता ही पूर्ण जो बेल्ट आहे ना तो असा व्यवस्थित अटॅच करायचा. थोडासा रिंकल आली एखादी तर तिथल्या तिथं ती फोल्ड करून घ्यायची, जास्त काही खराब दिसत नाही. सुरुवातीला असं कधी कधी रिंकल येतात आतमध्ये, त्यासाठी. तर आता हे पूर्ण हे करून घेतलं. आता काय करायचं, आपल्याला फक्त हा जो स्कर्ट आहे ना तो आपल्याला फिटिंग करून घ्यायचा. हे बघा, मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये की कसा फिटिंग करायचा आहे ते. पण त्याच्या आधी मी इथं लेस लावून घेते, म्हणजे अजून थोडासा लुक छान येईल, दिसायलाही छान दिसेल. हे बघा, लेस फक्त ठेवली तरीही त्याचा लुक किती चेंज झाला. त्याच्यामुळे अगदी छोट्या छोट्या गोष्टीने सुद्धा आपला जो लुक आहे ना तो छान दिसतो. आणि इथं छोटीशी मी इथं समोसा लेस वापरली, जास्त मोठी लेस वापरू नका, म्हणजे ते कसं होतं मग ते मोठी जास्त चांगली दिसत नाही एवढ्या छोट्या बेबीसाठी. आता डायरेक्ट आपल्याला हे फिटिंग करून घ्यायचं आहे. वरचं जे आपण फोल्डमध्ये सोडले ना बेल्टची पट्टी, तिथं फिटिंग नाही करायचं आपल्याला, तिथून खाली कोण्यातून फिटिंगला चालू करायचं आहे. आपण वरती दोरी टाकणार आहोत आतमध्ये, तो पार्ट ओपनच ठेवायचा. आणि हे बघा, अशा प्रकारे एकावरती एक ठेवायचं आणि फिटिंग करायचं. स्कर्ट शिवणं खूप जास्त सोपं आहे, फक्त टॉप शिवायलाच खूप अवघड आहे, म्हणजे खूप किचकट किचकट आहे टॉप, त्याच्यामुळे मग बराच वेळ जातो. स्कर्टचं काम अगदी अर्धा तासात मध्ये सुद्धा होऊन जातं, फक्त टॉपला बराच वेळ जातो, अगदी एक दीड तास म्हटलं तरी टॉप खातो. त्यानंतर अजून एक शिलाई दिली जेणेकरून लवकर फाटू नये, उसवू नये त्यासाठी. आणि त्यानंतर इथे मग ओव्हरलॉक करून घेणार आहे मी आतल्या साईडनी. आणि त्याच्यानंतर मी तर रेडीमेडच दोरी आहे ना ती याच्यामध्ये टाकणार आहे. पहिल्यांदा तर मी हा स्कर्ट सरळ करते आणि तुम्हाला दाखवते की किती सुंदर असा लुक आला आहे. ह्याला नंतर इस्त्रीने प्रेस वगैरे थोडंसं करून घेतलं ना तर अजूनच छान दिसेल. तर इथं थोडीशी मोठी दोरी आहे ना ती मी इथं वापरलेली आहे, तिला एका साईडनं पिनमध्ये अडकवणार आहे. आणि नॉर्मल आपण जशी दोरी टाकतो तशी दोरी आणि लटकन मी इथं लावणार आहे या दोरीला. हे बघा, इकडून स्टार्ट करायचं आणि दुसऱ्या साईडनं बाहेरून काढायचं. जेवढी तुम्हाला लागते तेवढीच घ्यायची, जास्त लांब दोरी द्यायची नाही, नाहीतर बेबीच्या पायामध्ये खाली गुटमळेल. तसा अंदाज घेऊनच तुम्हाला इथं दोरी अटकवायची आहे. हे बघा, इथं मी दोरी टाकून घेतली. त्यानंतर आता मी इथं कट करते जे जास्तीचे आहे ती. आणि फायनली हा ड्रेस असा काही रेडी झाला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंटमधून नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.